मध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. औरंगाबाद पैठण रोडवरील धुपखेड्याच्या साई मंदिरात चोरी करण्यात आली. पहाटेच्या दोनच्या सुमारास ही चोरी करण्यात आली. चोरीमध्ये दोन लाखाचा ऐवज लंपास करण्यात आलाय. चोरट्यांनी चांदीचा मुकुट आणि दोन दानपेट्या लंपास केल्यात. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. वाढीव वीज बिल माफीसाठी आज नागपूर जिल्ह्यामध्ये भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. महावितरणनं पाठवलेल्या वीज बिलाची यावेळी होळी करण्यात आली. नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता आरोग्य यंत्रणा हाय अलर्टवर आहेत. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा फटका बसू नये यासाठी प्रशासनाकडून सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये मास्क न घालणाऱ्यांना एक हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी हे आदेश दिले. सव्वीस नोव्हेंबरपासून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं औरंगाबाद ते आझाद मैदान अशा जनजागृती मशाल रथयात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा औरंगाबाद, कोपर्डी, शिवनेरी किल्ला ते आझाद मैदान अशी निघणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला ही रॅली औरंगाबादवरून निघेल. एकतर्फी प्रेमातून तरुणीचा भर रस्त्यामध्ये विनयभंग केल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये समोर आली. पंचवटी पोलिसांनी आरोपीला अटक करत पुढील तपास सुरू केलाय. नाशिकच्या वणीमधील सप्तशृंगी गडावर भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी बघायला मिळते. सहा दिवसात तब्बल चौतीस हजार भाविकांनी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलं. नाशिकच्या सिन्नरमध्ये ट्रान्सपोर्ट मालाच्या गोदामावर डल्ला मारणाऱ्या टोळीचा नाशिक ग्रामीण पोलिसांनी पर्दाफाश केला. तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकत त्यांच्याकडून दहा लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. नागपूर शहराच्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन करत वीज बिलांची होळी केली. जोपर्यंत वाढीव वीज बिलं कमी होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असं भाजप शहर अध्यक्ष प्रवीण दटके यांनी म्हटलंय. राज्याच्या